नमस्कार, मी तेजस बोरगरे. आपण प्रहार न्यूज लाईन पाहताय. दिवसभरातील आज सर्व हेडलाईन्स आपण पाहूयात. राज ठाकरेंनी घेतली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट. बेस्टच्या निकालानंतर भेट होत असल्यानं चर्चांना उधाण. बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीमध्ये ठाकरे बंधूंचा दारुण पराभव, राजकीय वर्तुळामध्ये चर्चांना उधाण. बी सुदर्शन रेड्डी आज उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करणार. 9 सप्टेंबरला होणार उपराष्ट्रपती पदासाठी निवडणूक. संसदेचं पावसाळी अधिवेशन आज संपणार. सलग 4 दिवसांच्या मुसळधार पावसानंतर मुंबईसह उपनगरामध्ये पावसाची उसंत. आज पावसाच्या सरी बरसण्याची शक्यता. पावसामुळे राज्यभरामध्ये मागील 4 दिवसामध्ये 21 जणांचा मृत्यू. पुणे शहरातील अनेक भागामध्ये पुणे महानगरपालिकेची अतिक्रमणाविरोधात मोहीम. राज्यातील 1183 जिल्हा परिषद महिला कर्मचाऱ्यांनी लाटला लाडकी बहीण योजनेचा निधी. राज्यातील सर्व जिल्हा परिषदांच्या सीईओना बोगस लाडक्या बहिणींवरती कारवाई करण्याचे आदेश. कोल्हापुरात पंचगंगा नदी इशारा पातळीकडे, अनेक मार्गांवर पाणी. कोल्हापूर रत्नागिरी महामार्गावरील वाहतूक पर्यायी मार्गाने वळवली. अनेक मार्गांवर पर्यायी मार्गाने वाहतूक. नाशिक जिल्ह्यामध्ये रात्रभर पावसाची जोरदार हजेरी. गंगापूर धरणामधून विसर्ग सुरू. पावसामुळे नाशिकमध्ये दुमजली इमारत कोसळली, 7 जण जखमी. गणेशोत्सवाच्या काळामध्ये मुंबई गोवा महामार्ग अवजड वाहनांसाठी बंद. 23 ऑगस्ट ते 28 ऑगस्ट दरम्यान हा महामार्ग बंद राहणार. साताऱ्यामध्ये विसर्ग वाढल्यामुळे नद्यांना पूर, अनेक रस्ते पूल पाण्याखाली. 361 नागरिकांचं स्थलांतर. नदीकाठच्या नागरिकांना प्रशासनाचा सतर्कतेचा इशारा. गाझा शहरावर ताबा मिळवण्यासाठी इस्रायलची कारवाई सुरू. गाझा शहराच्या आसपासच्या ठिकाणांवरती नियंत्रण मिळवलं, लष्करानं दिली मोठी माहिती.